नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट पौष्टिक गव्हाच्या पिठाचा शिरा करणार आहोत अगदी मऊ लुसलुशी दाणेदार झटपट तयार होणारा हा शिरा तुम्ही नक्की करून बघा चवीला अप्रतिम लागतो कमी वेळामध्ये तयार होतो लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल रेसिपी भरपूर टिप्स सोबत तुमच्या सोबत शेअर केलेले आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया इथे मी एक वाटी पाणी घेतले त्याच वाटीने एक वाटी दूध घेतले जे सर्व साहित्य घेणार आहोत ते एकाच वाटीने मोजून घ्यायचे एक वाटी साखर घ्यायची साखर विरघळीपर्यंत दूध उकळवून घ्यायचे दूध जास्त उकळवायचं नाही फक्त साखर विरघळली की गॅस बंद करून घ्यायचंय साखरेचा पाक करायचा नाहीये दुधाला हलकी उकळी आली आहे साखर विरघळलेली आहे या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचंय साखरेचा पाक होण्यासाठी दूध अजून उकळत ठेवायचं नाहीये त्यानंतर आपण पुरची प्रोसेस करायला घेऊया एका कढईमध्ये त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतले गव्हाचं पीठ त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचंय गव्हाचं पीठ घेताना जर ते थोडं जाडं असेल तर उत्तमच पण जर तुमच्याकडे थोडस जाडं असं गव्हाचं पीठ नसेल तर रोजच्या वापरण्यात साधं गव्हाचं पीठ असतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता फक्त गव्हाचं पीठ घेतलं की शिरा खाताना चिकटू शकतो त्यामुळे चमचे रवा घालून घ्यायचे रवा घातल्यानंतर भाजून घ्यायचे तुमचं गव्हाचं पीठ जर जाडं असेल तर रवा घालायची आवश्यकता नाहीये पण जर बारीक असेल तर रवा नक्की घाला रवा बारीक जाडा कोणताही तुम्ही घालू शकता रवा घातल्यानंतर दोन मिनिटं परतून घ्यायचे त्यानंतर त्यामध्ये तीन चमचे तूप घालून घ्यायचे तूप घातल्यानंतर पुन्हा दोन मिनटं परतून घ्यायचे आपण आधी दोन मिनिट सुखच पीठ परतून घेतलं होतं त्यानंतर तूप भातल्यानंतर सुद्धा पुन्हा दोन मिनिट परतून घ्यायचे अशा पद्धतीमध्ये गव्हाचं पीठ भाजलं की ते लवकर भाजलं जातं पण थोडं थोडं तूप घालून परतायला गेलं तर वेळ लागतो त्यामुळे इथे मी पाऊन वाटी तूप घेतले त्यामधलं अर्धा वाटी तूप घालून घेतले म्हणजे पाव वाटी तूप मी शिल्लक ठेवले अशा पद्धतीत परतलं की गव्हाचं पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही तूप घातल्यानंतर पुन्हा थोड्या वेळ पीठ परतून घ्यायचे आता गव्हाचे पीठ भाजलं गेलंय की नाही हे कसं ओळखावं गव्हाचं पीठ ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे जास्त देखील त्याचा जा रंग बदली नाही नाहीतर शिऱ्याचा रंग बदली होतो गव्हाच्या पीठाला तूप सुटलं त्याचा सुवास येऊ लागला की समजायचं आपलं गव्हाचं पीठ छान भाजलं गेलंय हा गव्हाच्या पिठाचा शिरा आपण साखर घालून केलाय पण तुम्ही गुळ घालून सुद्धा करू शकता तसा देखील चवीला अप्रतिम लागतो हा गव्हाच्या पिठाचा शिरा चवीला अगदी अप्रतिम लागतो रवाचा शिरा करतो त्यापेक्षा जास्त चवीला छान लागतो तुम्ही हा गव्हाच्या पिठीचा शिरा एकदा नक्की करून बघा अगदी कमी वेळात झटपट तयार होणारा हा गव्हाच्या पिठाचा शिरा तुम्ही नक्की करून बघा इथे तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ सुद्धा परतून झालेलं आहे साईडनी त्याला तूप सुटलेलं आहे आणि त्याचा छान घमघमाट सुटलेला आहे आपण जे दूध आणि पाणी गरम करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचे हे पाणी तयार केलं की त्यावरती झाकणच ठेवायचे ते उघडं ठेवायचं नाही जेणेकरून ते तसाच्या तसा गरम राहतं हे दुधाचं पाणी घातल्यानंतर लगेचच चमच्याने ढवळून घ्यायचे पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत एका मिनिटाच्या आतच तुम्ही बघू शकता पीठ जे आहे ते पाणी शोषून घेतं एक वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी दूध एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर घेतलेली आहे तुम्ही संपूर्ण दूध किंवा संपूर्ण पाणी घेऊ शकता एक एक वाटीच्या बदले दोन वाटी दोन वाटी वाटी दूध किंवा त्यानंतर छोटा चमचा पोड घालून घ्यायची वेलची पोड सुद्धा छान मिक्स करून घ्यायची वेलची पोड मिक्स करून झाले की कढईच्या बाजूने एक चमचा तूप घालून घ्यायचे त्यासोबतच वरतून सुद्धा एक चमचा तूप घालून घ्यायचे तूप घातल्यानंतर त्यावरती झाकण देऊन घ्यायची आणि एक वाफ देऊन घ्यायची एक वाफ आली की झाकण काढून घ्यायचे तुम्ही ते बघू शकता किती छान सुवास येतोय अजिबात कढईला शिरा चिकटत नाहीये या स्टेजला गॅस बंद करून घ्यायची तूप घातल्यामुळे शिराला छान शाईन देखील येते आणि तुपाची छान चव देखील येते यामध्ये काही सुखामेवा घालून घ्यायचंय तुम्हाला जर नसेल घालायचं तुम्ही स्किप देखील करू शकता चवीला अप्रतिम लागणारा झटपट तयार होणारा गव्हाच्या पिठाचा शिरा तयार झालाय एका प्लेटमध्ये काढून तो सर्व करून घेऊया तुमचं गव्हाचं पीठ जर दाणेदार जाडसर असेल तर गव्हाच्या पिठाचा शिरा सुद्धा दाणेदार तयार होतो आपण पाऊन वाटी तूप घेतलं होतं त्यामधलं पाव वाटीला एक चमचा कमी इतप तूप शिल्लक राहिलेला आहे गव्याचा शिरा करतो त्यापेक्षाही जास्त चवीला अप्रतिम लागतो हा शिरा तुम्ही एकदा नक्की करून बघा खायला देखील पौष्टिक आहे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन देखील नक्की क्लिक करा जेणेकरून माझ्या जे येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील व्हिडिओ पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद